नमस्कार, ACLS टाइम्समध्ये आपलं सरचे स्वागत आहे. आपण आलो आहे संभाजीनगर येथे काय
स्वास्तिक इन्फ्रास्ट्रक्चर.
स्वास्तिक कंस्ट्रक्शन चे डायरेक्टर श्री फुलारी साहेब यांच्याशी थोडं हितगुज करूया, थोडक्यात मनोगत जाणून घेऊया त्यांचं. सर, आपण जे खंडाळे ते बोरसर या मार्गे जो रस्ता बनवला त्याबद्दल काय सांगू इच्छिता सर?
खंडाळा ते बोरसर हा रस्ता जिल्हा मार्ग असून त्याची लांबी एकूण 13 किलोमीटर आहे. यात खंडाळा ते आणि बोरसर यामध्ये 9 किलोमीटरचं काम आपण अगोदरच्या फेजमध्ये घेतलं. बाकीचं उर्वरित जे काम आहे 4 किलोमीटरचं ते आपण नाबार्डमध्ये मंजूर करून काम केलं. यामध्ये एकूण 11 फुलं आहेत आणि त्याची जी कॉस्ट आहे ती साधारणतः पहिल्या पार्टमध्ये 400 लाख रुपये आहे, म्हणजे 4 कोटी, आणि दुसऱ्या पार्टमध्ये आहे 3 कोटी 97 लाख. असं दोन्ही मिळून <clears throat> त्याची प्रशासकीय मान्यता 8 कोटीची जवळपास आहे आणि त्याचं टेंडर झालं आहे जवळपास 7 कोटी रुपयाचं. यामध्ये काम पूर्ण झालं असून आता त्याचे फायनल बोर्ड वगैरे लावून फर्निचरचं काम चालू होतं आणि अतिशय म्हणजे क्वालिटीमध्ये आमच्याकडे काही कॉम्प्रोमाइज होत नाही. आता ग्रामस्थांनी सगळ्यांनी समाधानी आहेत एवढंच मी सांगेल. गेली 50 वर्षापासून आपण हा व्यवसाय करतो, त्यामुळे कोणाला कसं हवं आहे आणि त्याच्या क्वालिटीबद्दल आम्ही इतकं जागरूक असतो की काम करत असताना हे चांगल्या पद्धतीचं केलं पाहिजे आणि ते योग्यरित्या झालं तरच जनतेला किंवा आपल्याला स्वतःलाही सगळ्यांना समाधान होतं आहे, एवढंच बोलेल.
नाही सर, काम खरोखर चांगले झालेले आहे, कारण मी स्वतः त्या मार्गाने आलेलो आहे. तर म्हणून असं कुठंतरी वाटलंय मला का फुलारी सरांची भेट घेऊन त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. यासाठी मी फुलारी सरांची भेट घ्यायला आलेलो आहे. मी ACLS times Marathwada प्रतिनिधी बाळासाहेब सरोदे.